हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया. दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. बालपणी गेलासी तू सूर्याला धराया. हादरली ही धरणी, थर थरले आसमान. हादरली ही धरणी, थर थरले आसमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मण आली मूर्छा लागुनिया बाण. लक्ष्मण आली मूर्छा लागुनिया बाण. द्रोणागिरीसाठी राया केले तू उडान. द्रोणागिरीसाठी राया केले तू उडान. तळहातावर आला घेऊन या पंच प्राण. तळहातावर आला घेऊन या पंच प्राण. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली ही लंका. सीतामाई शोधासाठी गाठली ही लंका. तिथे रामनामाचा तू वाजविला डंका. तिथे रामनामाचा तू वाजविला डंका. दैत्य सारे खवळले, दैत्य खवळले सारे, परिहसले बिभीषण. दैत्य खवळले सारे, परिहसले बिभीषण.
एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला, पाहिले फोडून मोती राम कुठे आतला. हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला, पाहिले फोडून मोती राम कुठे आतला. उडून आपली छाती दाविले प्रभू भगवान. उडवून आपली छाती दाविले प्रभू भगवान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. हे अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान. एक मुखाने बोला बोला जय जय हनुमान.